sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ शहरामध्ये विविध ठिकाणी अनधिकृतरित्या कचरा टाकला जातो. याबाबतच्या तक्रारी वारंवार नगरपालिकेत आल्यानंतर याची तात्काळ दखल कुडाळ नगरपंचायत स्वच्छता सभापती मंदार शिरसाट यांच्यामार्फत घेण्यात आली. त्यानुसार सदर ठिकाणचा कचरा उचलून तेथे पुणेरी पाट्या लावण्यात आल्या. यानंतर सदर ठिकाणी कोणी कचरा टाकताना आढळून आल्यास नगरपालिकेमार्फत दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याची देखील माहिती देण्यात आली.
तसंच कुडाळ शहरामध्ये दहा ते पंधरा ठिकाणी अनधिकृतरित्या लोक कचरा टाकत होते आणि हा कचरा अ, कुत्रे असतील किंवा इतर जनावरे शहरामध्ये विविध ठिकाणी नेऊन पुन्हा ते विस्कळीत करत होते आणि त्याच्यामुळे शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. आणि यासाठी लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी उपरोधिक बॅनर शहराच्या पंधरा ते वीस ठिकाणी लावले आणि त्याचा परिणाम असा दिसून आला की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी लोक कचरा अनधिकृत टाकत होते त्या ठिकाणी आज अ, कचरा टाकणं लोकांनी बंद केलं आणि ह्याचा कुठेतरी चांगला परिणाम कुडाळ शहरामध्ये दिसून येत आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.